नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाची विक्री बंद झाली याबाबत मी व्हिडिओ टाकला होता. आज मी पिठापूरला आलेलो आहोत. आजही पुन्हा मी मंदिरात चक्कर मारले, ग्रंथाबद्दल चौकशी केली, परंतु नो सेल, ग्रंथ नाही आहे अशी माहिती मला मिळाली. इतर ठिकाणाहून विक्री बंद का झाली याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु कोण काही बोलायला तयार नाही. आजूबाजूच्या दुकानामध्ये काही ग्रंथ मिळतात, परंतु ते श्रीपाद श्रीवल्लभ संस्थांनी प्रकाशित केलेले नाही. श्रीपाद श्रीवल्लभ संस्थांनी जो सुरुवातीला साधारण दोन हजार दोन तीन चार साली जो पहिली आवृत्ती प्रसिद्ध केली ती ही पहिली आवृत्ती. त्याच्यानंतर बऱ्याच आवृत्त्या निघाल्या. सर्वात जास्त प्रती मी भाविकांपर्यंत पोहोच केल्या, परंतु ही प्रत मिळण्याचं बंद का झालं याचा मी शोध घेतोय, परंतु कुणी काही सांगायला तयार नाही. मूळ ग्रंथ हा जो आहे हा परमपूज्य निटुरकर महाराजांनीच प्रसिद्ध केले, म्हणजे त्यांनी भाषांतर केलेलं आहे. तोच संस्थांनी प्रसिद्ध केला आणि त्याच्या आवृत्त्या परवा परवापर्यंत मिळत होत्या. परंतु मी नेहमी जशा लागल तशा पन्नास शंभर प्रती आणत असतो. मागच्या फेरीलाही मला काही मिळालं नाही, आताही <clears throat> मिळत नाही. पण नक्की काहीतरी घडलं आहे याबाबत निश्चित. आता भाषा तेलुगू येत नाही, इथल्या लोकांना काही सांगितलेलं लक्षात येत नाही आणि विनाकारण गाजावाजा होऊ नये म्हणून मी त्या शोधात आहोत. दरम्यान माझ्या व्हिडिओला बऱ्याच लोकांनी वेगवेगळे कॉमेंट्स दिले, त्याचा थोडा खुलासा होणं महत्त्वाचं आहे. जो ग्रंथ संस्थांनी प्रकाशित केला तो निटुरकर सरांचाच आहे, पण नंतर काहीतरी कमी जास्त झाला असं माझ्या कानावर आलं. काही दुकानदार म्हणले की आता त्यांनी स्वतः वैयक्तिक ग्रंथ दोन प्रकारे प्रसिद्ध केला आहे, <clears throat> त्यात थोडाफार त्यांनी बदल केला, एक संक्षिप्त केला आहे आणि एक पूर्ण ग्रंथ आहे. त्याचं चित्र किंवा तो ग्रंथ आता माझ्याकडे उपलब्ध नाही. संस्थांनी मला सांगितलं होतं, म्हणजे परमपूज्य रामस्वामींनी, की या ग्रंथाचा तुम्ही प्रचार करा. त्यामुळं अनेकांनी ग्रंथ काढलेले आहेत. काही त्या कॉमेंट्समध्ये सुद्धा उल्लेख आहे की काहींनी पाय पायराईटसुद्धा कॉपी काढलेली आहे, ती मी पाहिली नाही. काहींनी ग्रंथ काढले त्याच्या किमतीसुद्धा अडीचशे तीनशे चारशेपर्यंत आहेत, ते मी पाहिलं नाही. कोणत्या ग्रंथाबद्दल सध्या विश्लेषण करत आहे तेही मी वाचलं नाही. आणि काहींनी सांगितलं आणखी काही खंड प्रसिद्ध होणार आहे, त्या ज्याचा माझा काही प्रश्न नाही. मी त्या विचाराकडे कधी लक्षही दिलं नाही, कारण माझ्या डोक्यात आहे की मी ज्यावेळी तो पहिला ग्रंथ वाचला तोच ग्रंथ लोकांपर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्य, त्यात मी बदल केला नाही. परत लोकांमध्ये जम्बलिंग नको. मला जे रामस्वामींनी सांगितलं त्याच्यात मी अजिबात बदल केला नाही. आणि मुळात याच्यातून उत्पन्न, कमिशन वगैरे काही नाही. ज्या किमतीत आणतो त्या किमतीत लोकांपर्यंत पोहोचवतो. अनेकांना मी ग्रंथ दिले आहेत, अनेकांच्या घरामध्ये माझ्या सहीचे आणि शिक्का मारलेले ग्रंथ आहेत. मी अनेकांना म्हणजे किती वाटले हे जर लोकांना आकडा सांगितला तर लोकांचा विश्वास बसणार नाही. माझ्या परीने मी कार्य चालू आहे आणि हा ग्रंथ किमान एक लाख लोकांच्या घरात पोचवावा असा माझा मोठा <clears throat> मानस पण आहे. पण अशा अडचणी आल्यामुळे थोडा गोंधळ आहे. कुणी काढला तो त्यांचा प्रश्न, कुणी कुठला वाचावा जो त्याचा त्याचा प्रश्न. परंतु या ग्रंथावर माझं अतिशय प्रेम आहे. हा ग्रंथ मी रोज एक पान असं वर्षभर वाचत होतो आणि तोच ग्रंथ भाविकांच्या घराघरात जावा अशा हेतूने मी प्रयत्नशील आहे. अत्यंत काय त्याला त्यात वाक्य आहे की त्याच्यातला अक्षरसत्य ग्रंथ आहे. भाविकांनी अनेक प्रश्न त्या कॉमेंट्समध्ये उपस्थित, सगळ्यांना उत्तर देऊ शकत नाही, कारण मूळ मुद्दा माझा असा आहे की ग्रंथ विक्री बंद झालेली आहे. ग्रंथ पिठापूरमध्ये मिळतात, इतर दुकानात मिळतात, परंतु हा जो मी सारखा दाखवतोय ग्रंथ आणि मी आता जो व्हिडिओ करतो त्या व्हिडिओच्या चित्रामध्ये सुद्धा मूळ ग्रंथाचं मी चित्र दाखवलं आहे, तो का मिळत नाही ह्याच्याशी माझा आहे. पण लोक विनाकारण वेगळाच केल्या कॉमेंट्स करतात, काही विचारतात. पिठापूरमध्ये अनेक दुकानामध्ये ग्रंथ मिळतो, पण माझं ज्या ग्रंथावर प्रेम आहे आणि ज्याचा मी प्रचार केलेला आहे आणि ज्याचा मला प्रचार करायचा आहे त्या ग्रंथाशी मी बांधील आहे आणि तो <clears throat> मूळ मुद्दा मी लोकांना समजून सांगतोय. अजून हे खंड निघणं, कुणी काय काढलं, आता एकाने शंका काढली की कन तेलुगूमध्ये आणि इंग्रजीमध्ये आहे, दोन्ही ग्रंथ त्यात भाषांतर झालेले आहेत, पण सध्या विक्री बंद आहे. आता मंदिरातसुद्धा कोण न कळत इतर ग्रंथसुद्धा विकत असेल, ते निटुरकर महाराजांनी वैयक्तिक केलेले पण असतील किंवा संस्थांचे पण असतील, पण ते चित्र बघितल्याशिवाय काही सांगता येत नाही. आणि मी आजसुद्धा, आज तारीख सव्वीस तारीख आहे, मी आता सव्वीस अकराला मंदिरात जाऊन आलो, ते म्हणले नो सेल, ग्रंथ नाही आहे, मी परत निघून आलो. तर सांगण्याचं तात्पर्य काय, कुणी काय वाचावं, खरा खोटा डुप्लिकेट हे सगळं आपण आपण ठरवावं, पण मी जे सांगतोय ते अत्यंत भावनेने सांगतोय, ह्याच्यात काही बदल केलेला नाही. जेव्हा पहिली आवृत्ती प्रसिद्ध झाली त्याच आवृत्तीची पहिली कॉपी मला परमपूज्य रामस्वामींनी दिली आणि म्हटले याचा महाराष्ट्रभर प्रचार करा, आणि मला खरोखर आनंद झाला. मी अनेकांच्या ठिकाणी अनेकांच्या घरी ग्रंथ पोचले, मला अनेकांनी सहकार्य केले, म्हणले तुम्ही आमच्याकडे द्या, आम्ही चांगले चांगल्या लोकांपर्यंत पोचू. पण माझा आता साधारण बत्तीस ते पस्तीस हजारापर्यंत आकडा होण्याची शक्यता आहे. एक लाखापर्यंत मला हे ग्रंथ पोचवायचे आहेत, कारण ते मी छापू शकत नाही आणि त्याचा खर्च आवाक्याबाहेर आहे आणि परत तो जमा खर्च करता करता मग पुन्हा विनाकारण ताणतणाव येतो, म्हणून सहज उपलब्ध होत होतं, म्हणून मी सहज ते वा वाटप करू शकत होतो. मला काही लोकं म्हटले की आमच्याकडे ग्रंथ वगैरे आहे, तो त्यांचा प्रश्न, कारण ज्या ग्रंथावर माझं प्रेम आहे आणि मी श्रीपाद वल्लभांना साक्षीने ठेवून सांगितलं आहे की तुमचा हाच ग्रंथ मी अनेकांपर्यंत पोहोचवल, ती ताकद मला द्यावी आणि ग्रंथ उपलब्ध व्हावा या याच्या मी प्रयत्नामध्ये आहे. त्यानंतर <clears throat> दुसरा काही दुसऱ्यांनी काही सांगितलं की या संस्थांना आम्ही पैसे पाठवतो, आम्हाला पावती मिळत नाही, प्रसाद मिळत नाही. आता या मंदिराबद्दल बोलणं म्हणजे मी योग्य नाही, कारण इथं जो स्टॉप आहे अशिक्षित आहे, तेलुगू आहे, करेक्ट सर्व्हिस पण नाही त्यांची. अनेक तक्रारी पण तक्रारी पुन्हा पुन्हा करणार. लोक देणग्या पाठवतात, लाखो रुपये अर्पण करतात. मी अनेक वेळा सांगितलं की कुठं आपल्या देणगीचा उपयोग होतो, पण लोक ऐकत नाही आणि मी काही बोलणं हे योग्य वाटत नाही. जे काही गोष्टी सत्य असूनसुद्धा मला बोलता येत नाहीत, कारण मला वितंडवाद घालायचा नाही. आणि हे सगळं श्रीपाद श्रीवल्लभ पाहत आहेत. एके दिवशी सगळं भाविकांना कळणार आहे. त्यांना त्यांच्यानंतर लक्षात येईल की मी काय बोलत होतो आणि काय बोलणं गरजेचं होतं. माझ्या अनेक व्हिडिओमध्ये ते बोलून झालेलं आहे, पण इथं मला वारंवार यावं लागतं. विनाकारण वाद नको, श्रीपादांच्या नावाला काही गालबोट लागू नये म्हणून मी शक्यतो इथं कुणाबरोबर जास्त बोलत नाही. माझं कामं करतो, माझी उपासना करतो, आलेल्या भाविकांना आपल्या स्वामी समर्थ भवनमध्ये आनंद देण्याचा प्रयत्न करतो. बाकी उचापत्या करायचं झालं तर मूळ मुद्दा लांब राहील, तिसरेच प्रकार चालू होतील. तर सध्या ग्रंथाची विक्री मात्र बंद आहे. त्याचं मी कारण शोधतोय. काहीतरी ग्रंथामध्ये चुकीचा उल्लेख झाला असावा असं इथली लोकं तोडकं मोडकं सांगतात, परंतु कुणी आलं, कुणी निदर्शनं केली, ग्रंथ विक्री बंद का, याबाबत अजूनही कुणी बोलायला तयार नाही. आजूबाजूच्या दुकानात काही ग्रंथ मिळतात ते मी पाहिले, पण मी जे चित्र दाखवतोय तोच ग्रंथ संस्थांनी प्रकाशित केलेला आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, तो ग्रंथ निटूरकर सरांनीच भाषांतर केलेला आहे, पण प्रकाशन संस्थांनी केलं आहे. त्यानंतर त्यांच्यामध्ये काय झालं, आता मूळ न नंतर जे ग्रंथ संस्थांनी काढलेत त्यामध्ये निटूरकर गुरुजींचा फोटो पण नाही, म्हणजे काहीतरी झालेलं आहे. आणि त्यानंतर मग निटूरकर सरांनी पुन्हा स्वतंत्र दोन काढले ग्रंथ, त्याची विक्री चालू आहेत. ग्रंथ वाचायलाच पाहिजे, बाकीच्या गोष्टीशी देणं घेणं का देणं घेणं आपल्याशी काही नाही, कारण तो त्यातला मजकूर महत्त्वाचा आहे. कुणी काढला, कुणी प्रकाशित केला, आता मिळत का नाही याच्या शोधामध्ये मी आहे. आणि तो शोध घेता घेता बऱ्याच नवीन नवीन माहिती मिळत आहेत. एके दिवशी जर पूर्ण माहिती कानावर आली आणि काही पुरावे मिळाले तर मी भाविकांना सांगाल. तोपर्यंत कुणी कुठले ग्रंथ वाचावे, कुणी कुणाकडून मागून घ्यावे, कमी पानं आहेत, किंमत जास्त आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. माझ्याकडं तो ग्रंथ मिळणं आता अवघड जाते, कारण मला मिळाल्याशिवाय मी लोकांना देऊ शकत नाही. जो माझ्याकडं संचय होता तो आता संपत आलेला आहे आणि काही दिवसानंतर तो मिळणार नाही. आता काय करावं हे श्रीपादांना मी प्रार्थना केलेली आहे. बघू काही मार्ग निघतो का. पण ज्यांच्याकडे ग्रंथ आहे त्यांनी इतरांना वाचायला द्यावा आणि त्या ग्रंथाचं वाचन करून, पारायणावर माझा विश्वास नाही, बोटं फिरवण्याच्या कार्यक्रमावर माझा विश्वास नाही, कारण तो अक्षर सत्य ग्रंथ आहे. प्रत्येक ओळीमध्ये काहीतरी भावार्थ आहे, प्रत्येक पानामध्ये प्रत्येक अध्यायामध्ये श्रीपादांनी सामान्य भक्ताला अतिशय धीर दिलेला आहे आणि कलियुगाचे तारक श्रीपाद श्रीवल्लभ आहेत. त्यांच्या कृपा आशीर्वादाने या कलियुगातील प्रत्येकाला सुख, शांती, समाधान, आनंद मिळावा अशी योजना केलेली आहे. हा ग्रंथ लाखो लोकांपर्यंत पोचवावा असा अशी माझी इच्छा आहे. त्याला श्रीपाद श्रीवल्लभांनी आशीर्वाद द्यावे आणि काहीतरी मार्ग काढून या प्रती किंमत फक्त दोनशे रुपये, कारण सुरुवातीला जेव्हा पहिला ग्रंथ निघाला तेव्हा नव्वद रुपये किंमत होती, त्याच्यानंतर एकशे वीस झाली, त्याच्यानंतर एकशे पन्नास झाली, त्यानंतर एकशे ऐंशी झाली आणि आता दोनशे रुपये त्या ग्रंथाची किंमत आहे. तोच ग्रंथ भाविकांपर्यंत पोचण्यासाठी मला ताकद द्यावी, त्यांचा कृपा आशीर्वाद लाभावा अशी मी सर्वांतर्फे प्रार्थना करतो. आता मी बराच खुलासा केलेला आहे, त्याच त्याच कॉमेंट्स टाकून तेच तेच विचारून काही उपयोग होणार नाही, कारण जे सांगायचं ते मी कमी शब्दामध्ये सांगत असतो. लोक पूर्णपणे मी सांगितलेलं ऐकत नाहीत आणि विनाकारण काही शंका कुशंका काढतात. ग्रंथ उपलब्ध होईल व्हावा आणि जे आता आहेत ते वाचावेत. कुणावर टीका करायचा अधिकार नाही, उचापत्या करून वादविवाद वाढवणं हा माझा स्वभाव नाही, परंतु सत्य मांडतो आणि सत्य सांगण्याचा प्रयत्न करू. श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या पाठीशी आहेत. नमस्कार.